नमस्कार मित्रांनो, फ्री एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण भारताचे स्थान आणि विस्तार हा टॉपिक कव्हर केलेला होता. आज आपण भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेश व त्यांच्या राजधान्या बघणार आहोत. विषयाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक मेथड सांगतो जी की भूगोलचा अभ्यास करण्याकरिता खूप जास्त महत्त्वाची आहे. जेव्हा आपण पुस्तकातून अभ्यास करतो तेव्हा ते लक्षात ठेवण्याकरिता जास्त वेळ लागतो, पण व्हिज्युअलायझेशन जर केलं, व्हिज्युअलायझेशन मेथडचा वापर जर केला तर वाचलेलं चटकन लक्षात राहते. व्हिज्युअलायझेशन मेथड म्हणजे जेव्हा आपण एखाद्या पुस्तकामध्ये वाचत असतो तेव्हा त्या विषयाचा मॅप म्हणजेच चित्र वगैरे जर पाहिलं तर आपल्याला ते चटकन लक्षात राहतं. जर इथे एखादी पर्वत पाहिला, तोच जर मॅपमध्ये म्हणजे पुस्तकात जर एखादी पर्वत वाचला आणि मॅपमध्ये जर पाहिला तर आपल्याला ते लवकर लक्षात राहते आणि जास्त कालावधीकरिता ते लक्षात राहते. तर आपण आता भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेश हा टॉपिकला सुरुवात करू. त्या अगोदर काही जे नुकतेच झालेले राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्याबद्दल माहिती घेऊ. तर सव्वीसव्या क्रमांकाचे राज्य, भारतामध्ये टोटल राज्य किती आहे? अठ्ठावीस राज्य राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश. अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आपल्याला पाहायचे आहे. सव्वीसव्या क्रमांकाचे राज्य, सव्वीसव्या क्रमांकाचे राज्य छत्तीसगड. छत्तीसगड जे की मध्य प्रदेश मध्य प्रदेशमधून बनलेलं आहे. त्यानंतर सत्तावीसव्या क्रमांकाचं राज्य, सत्तावीसव्या क्रमांकाचं राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड जे की उत्तर प्रदेशमधून बनलेलं आहे, उत्तर प्रदेश. त्यानंतरचं अठ्ठावीसव्या क्रमांकाचं राज्य आहे झारखंड. झारखंड हे राज्य बिहार या राज्यातून निर्माण झालेलं आहे, बिहार.
असे हे अठ्ठावीस राज्ये. पण दोन हजार चौदा दोन हजार चौदामध्ये आंध्र प्रदेशमधून तेलंगणा तेलंगणा हे एकोणतीसवं राज्य निर्माण झालं आहे. कोणत्या राज्यातून? आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश. इथे झाले एकोणतीस राज्य, हे एकोणतीसव्या क्रमांकाचं राज्य. पण दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये इथे असलेलं जम्मू काश्मीर यांचं विभाजन होऊन दोन केंद्रशासित प्रदेश तयार झाले. दोन केंद्रशासित प्रदेश, दोन केंद्रशासित प्रदेश, आधी असलेले सात आणि हे दोन मिळून असे नऊ केंद्रशासित प्रदेश झाले. आणि इथे एकोणतीस क्रमांकाचं जे राज्य तेलंगणा बनलेलं होतं, पण इथे जम्मू काश्मीर दोन केंद्रशासित प्रदेश मध्ये रूपांतरित झालं आणि त्याचा राज्य असण्याचा दर्जा नष्ट झाला. तर पुन्हा हे अठ्ठावीस राज्य निर्माण झाले, म्हणजे अठ्ठावीस वर आले. त्यानंतर इथे नऊ केंद्रशासित प्रदेश झाले. तर दोन हजार वीस दोन हजार वीस मध्ये दादरा नगर हवेली, दीव व दमन दमन दादरा नगर हवेली हा एक केंद्रशासित प्रदेश व दीव व दमन हा एक केंद्रशासित प्रदेश, या दोन्ही याचे एकत्रीकरण केल्यामुळे हा दोन्ही एक केंद्रशासित प्रदेश झाला. म्हणूनच पुन्हा ही नऊ वरून संख्या आली आठ वर. म्हणजेच आता भारतामध्ये अठ्ठावीस राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यांचाच आपल्याला इथे माहिती घ्यायची आहे. जेव्हा आपण भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची माहिती घेतो तर एका सिक्वेन्सनुसार क्रमाने जर आपण त्याला लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते चटकन लक्षात राहते. आणि जसं की मी इथे मॅपमध्ये राज्य दाखवतो त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा करणं पाहायचं आहे, जेणेकरून ते विसरणार नाही. तर इथे आहे लद्दाख, लद्दाख. त्यानंतर लद्दाखची राजधानी जी आहे लेह, लेह. लद्दाखच्या खालीच इथे आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीरच्या दोन राजधान्या आहे. एक आहे श्रीनगर, श्रीनगर व दुसरी आहे जम्मू, जम्मू. जम्मू ही हिवाळी राजधानी आहे, जम्मू ही हिवाळी राजधानी आहे आणि श्रीनगर ही उन्हाळी राजधानी आहे.
त्यानंतर इथे आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. शिमला. त्यानंतर हिमाचल प्रदेशच्या खाली इथे आहे उत्तराखंड आणि उत्तराखंडची राजधानी आहे देहरादून. देहरादून. उत्तराखंडच्या खाली इथे आहे यू पी, ज्यालाच उत्तर प्रदेश असे म्हणतात आणि उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. लखनौ. उत्तर प्रदेशलाच लागून इथे आहे बिहार. बिहार आणि बिहारची राजधानी आहे पटना. त्यानंतर इथे आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल आणि पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. कोलकाता. त्यानंतर आपण नॉर्थ ईस्टमध्ये हा आहे सिक्कीम. सिक्कीम आणि सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. गंगटोक. त्यानंतर इथे आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश आणि अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. इटानगर. अरुणाचल प्रदेशच्या खाली इथे आहे आसाम. आसाम आणि आसामची राजधानी आहे दिसपूर. दिसपूर. त्यानंतर इथे तीन राज्य आहे, एक, दोन आणि तीन. हे आहे नागालँड. नागालँड. त्यानंतर मणिपूर आणि इथे शेवटी आहे मिझोराम. मिझोराम. नागालँडची राजधानी आहे कोहिमा. कोहिमा. त्यानंतर मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ आणि मिझोरामची राजधानी आहे ऐजोल. ऐजोल. त्यानंतर म मिझोरामच्याच बाजूला इथे आहे त्रिपुरा. त्रिपुरा आणि त्रिपुराची राजधानी आहे आगरतळा, आगरतळा. त्रिपुराच्या वर इथे आहे मेघालय, मेघालय आणि मेघालयची राजधानी आहे शिलाँग, शिलाँग. त्यानंतर आपण बिहार, बिहारच्या खाली पाहू, इथे आहे झारखंड, झारखंड आणि झारखंडची राजधानी आहे रांची, रांची. त्यानंतर इथे पश्चिम बंगालच्या खाली इथे ओडिशा, ओडिशा आणि ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर, भुवनेश्वर. त्यानंतर ओडिशाच्याच खाली इथे आहे आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश आणि आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती, अमरावती. ही महाराष्ट्रातली अमरावती नाही, ही आंध्र प्रदेशची अमरावती आहे आणि जी की राजधानी आहे, ही नुकतीच बनलेली आहे. त्यानंतर इथे आहे सर्वात शेवटी तमिळनाडू, तमिळनाडू आणि तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई, चेन्नई. त्यानंतर या बाजूला इथे आहे केरळ, केरळची राजधानी आहे तिरुअनंतपुरम पुरम, तिरुवनंतपुरम. त्यानंतर केरळच्या वर इथे आहे कर्नाटक आणि कर्नाटकची राजधानी आहे बेंगळुरू, बेंगळुरू. कर्नाटकलाच लागून इथे इथे आहे छोटंसं राज्य जे की गोवा, गोवा आणि गोव्याची राजधानी आहे पणजी, गोव्याची राजधानी पणजी. आणि इथे आहे आपला महाराष्ट्र, महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी सगळ्यांनाच माहीत आहे मुंबई, मुंबई. त्यानंतर इथे आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक च्या मध्ये इथे आहे तेलंगणा आणि तेलंगणाची राजधानी जी की हैदराबाद आहे, हैदराबाद. त्यानंतर महाराष्ट्रालाच लागून येथे इथे आहे छत्तीसगड, छत्तीसगड आणि छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर, रायपूर. त्यानंतर महाराष्ट्राच्या वर इथे आहे मध्य प्रदेश, मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ, भोपाळ. मध्य प्रदेशच्या पश्चिमेकडे इथे आहे गुजरात. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर, गांधीनगर. गुजरातच्या वर इथे आहे राजस्थान आणि राजस्थानची राजधानी आहे जयपूर. त्यानंतर राजस्थानच्या वर या कॉर्नरमध्ये इथे आहे पंजाब आणि पंजाबची राजधानी आहे चंदीगड. पंजाबची राजधानी चंदीगड. पंजाबला लागूनच इथे आहे हरियाणा आणि हरियाणाची राजधानी हरियाणाची राजधानी सुद्धा चंदीगड आहे. पंजाब आणि हरियाणाची एकत्रित राजधानी चंदीगड आहे आणि चंदीगड हा एक केंद्रशासित प्रदेश सुद्धा आहे. त्यानंतर हरियाणा आणि यू पी यांच्यामध्येच इथे आहे दिल्ली. दिल्ली ही भारताची राजधानी आहे, सोबतच दिल्ली हा एक केंद्रशासित प्रदेश आहे. त्यानंतर इथे आहे लक्षद्वीप, लक्षद्वीप आणि लक्षद्वीपची राजधानी आहे कवरत्ती, कवरत्ती. लक्षद्वीपची राजधानी काय आहे? कवरत्ती. त्यानंतर इथे आहे अंदमान आणि निकोबार बेट आणि अंदमान आणि निकोबार ची राजधानी आहे श्री विजयपुरम. पुरम. आधी पोर्ट ब्लेअर होती, पण आता त्याचे नाव बदलून श्री विजयापुरम झाले. त्यानंतर इथे आहे पुद्दुचेरी. पुद्दुचेरी हा जो केंद्रशासित प्रदेश आहे तो चार भागामध्ये विभागलेला आहे. त्याचे चार जिल्हे आहेत. एक आहे आंध्र प्रदेश जवळ, त्याचं नाव आहे यानाम. दुसरं आहे पुद्दुचेरी इथे आणि तिसरा आहे कराईकल, कराईकल आणि चौथा इथे आहे माहे, जो की केरळला लागून आहे.
हे आहे भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची लोकेशन. तुम्हाला अश याच प्रकारे प्लॉटिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेव्हा तुम्ही अशी प्रॅक्टिस कराल एक दोन वेळा तेव्हा ते विसरणार नाही. तर आपण एकदा केंद्रशासित प्रदेश जे की आठ आहे ते पाहू. एक लद्दाख, दोन जम्मू काश्मीर, तीन इथे चंदीगड, चार आहे दिल्ली, पाच आहे दादरा नगर हवेली दीव दमण, याची राजधानी दमण आहे. सहा आहे लक्षद्वीप, सात आहे अंदमान आणि निकोबार बेटे आणि आठ आहे हा पुदुचेरी. हे झाले आठ केंद्रशासित प्रदेश आणि अठ्ठावीस राज्य व त्यांच्या राजधान्या. तर भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य सर्वात मोठे राज्य आहे राजस्थान. राजस्थान एक नंबर. दोन नंबरचं राज्य आहे मध्य प्रदेश, मध्य प्रदेश आणि तीन नंबरचं राज्य आहे महाराष्ट्र, महाराष्ट्र. तर सर्वात लहान जे राज्य आहे ते की गोवा हे राज्य आहे. इथे आपला आजचा टॉपिक संपत आहे. तुम्हाला जर काही टॉपिक रिलेटेड काही प्रश्न असले तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.